हुलग्याचा माडगं आम्ही फक्त ऐकलंय.
हुडग्याचं मार्ग पहिलं थंडी जर रा वाजून आली, प आजारी पडलं तर त्या माणसाला काय करायचं पहिल्या मा म्हाताऱ्या आता त्या पहिल्या हातावल्या भाकरी बाहेरच्या आणि काठवट राहायची.
हे दुखणं आलं, आजारी पडलं, हा हातावर भाकरी करायची, काठवट राहायची,
वीरच्या येतरत्न वर्धाच्या येतरत्न म्हण, नाही तर बा सतुभावनं म्हण, म नायकूभावनं म्हण, अगदी काठवट धनगर नेणार म्हणजे नेणार.
कारण काठवटीशिवाय म्हणजे पीठ मळणेच नाही ना.
काठवटी बघ हा पीठ म्हणजे परत उरल्या तेव्हा हाक्या बिक्याला आम्ही मुजीत नव्हतो तेव्हा.
तेव्हा असं ना,
ए
पण एवढं की हाक्यापासून पण हाक्यापासून तर चांगलं झालं
दा दांडकं घेऊन मागं लागायचं हाक्यांच्या. नाही तसं आणि मग हाक्यांचं बी मानोरा बसणं चांगलं झालं या.
नाही का?
नाही बरोबर आहे.
हो, हाक्यांनी पुरी दिली हा,
आणि मानवरांनी बी दिली हा.
म्हणजे अशी जुनी लोक होती बघा,
हा जुने लोक ह्या पद्धतीची होई.
चांगली. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्र,
कारण आता मी भांडगावला आलोय.
मानवराच्या इथं चिया पितो या.
तरी कसं आहे, जुनं आमचं नातं असल्यामुळं आमच्या मामाची मुलं इथं
आमच्या आत्याचा मुलगा आहे.
आज त्यांच्याकडे पाहून आलोया. मग दाजी
आत जेवण खाऊन जायचं आता.
जेवण खाऊन जायचं ना,
हा
तर जेवावंच लागलं ना.
मग काय वर करतो का नाही जेवण?
<laughs> हे असं आहे बघा, जुनी कर म्हणून की अशी असं राहावं लागतंय, बोलावं लागतंय.
हा मग तेवढं ते तेवढं आपल्या आजा पंजाने वाडावडिलांनी टिकवलेलंच आहे.
टिकावलं लय, टिकावलं लय. तरी वाडा आता पहिले तुम्ही याचा तिकडं पनवेलला, ते आता काय पनवेल,
आता कोण येतंय पनवेल? आताच्या बायांना कवा पनवेल गावाचं?
आणि जागा पण गेल्या, काय नाही राहिलं,
आता जागा गेल्या म्हणजे पार ह्या बा मावळ वडगाव कोण ह्या लोणावळ्या कोण काय राहिले?
काय नाही राहिलं, काय नाही, काय अजिबात नाही.
हा सगळं वाडं बसायचं तिथं काय राहिले रे?
हडपसरला पण वाडा बसायचं ते गाडी तळाला,
और गाडी तळाला माया कविताच वाडा बसलेला आहे.
काय नाही राहिलं. त्याशी मी आलो, आग पशी झाले, ते वरून उडान पूल झाला या.
पूल झालं सगळं तिकडं तिकडं पुलंच झाल्यात.
मग कशी बकरी न्यायची, कशी काय ठेवायची?
आता तुम्ही गाड्याने जाता हेच बरं आहे बाबा.
तुमच्या ते वाडा जर माळवाडीने काय होतं,
वारच्या मारवाडीला राहिलं का कुणाचं घर कुणाचं दार देणार
तेवढं ते इंडियाचं राहिले म्हणा देवापासून तेवढा आपलं ते सरकारी असल्यामुळे राहिले या.
काय ते? हा
ते देवाला पण तुम्ही जाता नाही का?
जातो त्या देवाला जावंच लागतं. चैती कोणाला आप बाबा आमच्या वडिलाचा आजा.
ते देवाचं नाव काय? हा बाबा वडिलाचा आजा.
हा
तिथं काय मंदिरच बांधलं झाले का?
मंदिर होतं पण पाल नाही झाले ना. आता बाहेर म्हणतात बारीक खोल केली.
आता बारीक खोळ केली का?
हा पहिलं मोठं होतं
मग काय, तेव्हा शेळ्या पण राहायच्या तुमच्याकडे.
तेव्हा ते गणपती मात्याला आम्ही राहिलो ना.
शेळ्या किती राहायच्या?
शेळ्या सगळं वाडा राहायचं दहा बारा पंधरा बिराडाचा वाडा.
कोण कोण त्यांचे नाव काय होतं घराचे?
नाव मानवार, कोकर, कऱ्हे, बरकड, जिष्ट
अशी लय लोक होती सारे पाहुणे रावळीच होती आपली
लय लोक. आणि काय पाहुणे रावले बी अशी बाहेरून आलेली तुमच्यासारखी यायची राहायची महिना.
राहायची. राहणं पण होतं ना,
चौरा आणि इंडियाचं मोकळं होतं ना निला.
गाव पुन्हा तुमची मानवाराची.
हा मानवाराची मानवार तेव्हा आम्ही आता कोण मोजतं कुणाला?
हा तिची असं झाले. पण जुनं किती भारी होतं, सोनं होतं.
हा जुनं सोनंच होतं.
आता तसं दिवस आहेत का राहिले आता?
आता दिवस राहिले बाबा, आता दिवस कशाचं दिवस बेकार.
हा
जवळ नाही गेला तर बोलायचं नाही.
मग काय तुमचं म्हाताऱ्याच्या मागाची फोटोच्या पाया पडू करता हो तुमचं तिथं सफर राहायचं, त्या
पै
हा तेव्हा तो या जा
सफराव त्या सारखं यायचं सफराव त्या
काका, पहिली शब्दाला किंमत असेल लय.
पाहिजे का येडा.
शब्दच मोडीत नव्हती.
अरे भाऊ, तुला जरी उठून नाही हाणलं ना तर रामाची ताकद नव्हती बोलायची, कमाया पोराला हाणलं म्हणून अशी ताकद नव्हती.
नाही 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 तसं नव्हतंच. कारण ह्यांचं काय ऐकणार, दहा वाडा असू दहा बिराडा असू पन्नास माणसं का असताना पण तेव्हा न्याय बैठक किती चालायची,
हा असं होतं पहिलं. आता कोण मोजतो कोणाला? हा ते आमचा लक्षांत कसला न्यायदार गडी होता.
लय न्याय तर म्हणजे यांचा चुलता.
ए कसला गडी होता न्यायदार. जावली बारडाला म्हणतात त्यांनी न्याय केला होता. जावली बाराड कुठे?
हा या भागात फलटण भागात
हा तिकडं न्याय करायला गेलो होतो.
हे आमचं वडील आमचं चुलता राघो बागो या ते नुसती नुसती मग मी होणं असं का नसतं
मी म्हणजे या नुसतं एका मिरच्या गळ्यातलं ताईतून
ताईत गळ्यातलं होतं, तुटतच नव्हते अजिबात.
ते शिवराम पिंगळा, बा साधू पिंगळा, गुल शिवा मोठ्या, दगडू मोठ्या,
हा यासा पिंगळा त्यांचा सुद्धा मोठा आंबोल होता दगडू शिवाचा.
मोठा
तर मग तर आम्हाला सांग सांग सांगायचं त्यांच्या मीडिया
पुन्हा गुलबा पिंगळा.
जुनी लोक पार गेली.
पार गेली, एक नाही राहिलं बा
आता या आम्ही कसं त्यांच्या हाताखाली वाढल्यामुळं त्या आम्हाला गोष्टी माहिती येत
माहिती.
लहान वयाच्या.
हा जुन्यातला माणूस म्हणतात लोकच राहिला ह्या पळशीला शिवा करताना
शिवा करताना बरं हा बरं आहे बरं आहे तुमचं बरं आहे का?
बरं का.
आता झालो या मग काय चहा पाणी घेऊ की
शिवा करताना राहिला तेवढा, नाही तर कोणी नाही राहिलं नाही.
वय कुठे गेली कवा गेले काय
हा
जुन्या दिवसात आणि ह्या दिवसात काय फरक झाला खाण्यात, राहण्यात, नवीन पिढीत?
खाण्यात राहण्यात असा फरक झाला की पहिलं जुन्या दिवसात हुडग्याचं मार्ग काय, कुठं मुगाचं चवळीची आमटी, कुठं मा मसुरीची आमटी,
ते गावरान राहायची
आणि गावरान ते कालवान राहायचं. कोंब आल्यावर ते कालवणात जर भाकर टाकली बा बाजरीची गावरान बाजरी तर ती ज्याला गुळासारखीच गुळ चढ लागायची.
आणि दुधात जर खाल्ली गाडग्यात तर दूध असलं आणि गाडग्यातल्या दुधात जर ती भाकर खाल्ली तर त्या माणसाला दारूसारखी निशे यायची. विचार तुझ्या बाप्पा येत होती का नाही.
आणि ती लाल चटणी का हो?
आणि लाल चटणी ताका बरं खायला लाल चटणी तोंडी लावून, हा लाल चटणी खायची तोंडी लावाया.
लाल चटणी पाट्या वाटायची, मग ती लाल चटणी. आणि तेव्हा थाळ्याच्या भांड्यात जेवायचं काशेच्या,
आणि त्या पितळाच्या पितळ्या होत्या ताक कळकळ म्हणून त्याला बाया कलई मारून घ्यायची, का खायचं बेकार लागायचं म्हणून त्याला कलई लावून घ्यायच्या.
कारण ते कळकायचं ताक.
आणि आता ते गेलं सगळं,
कलय म्हणजे
ते कलई आता राहिलीच नाही, आहे का नाही काय सांगते, आता नसेल कलई.
आता टिलचं निघलं.
तेव्हा ती कलईवाली यायची यायची.
आता कलई, आता ती कलई हे बघ ही निघली कलई,
आता हे निघलं टिलच,
मग ह्याला काय झाला कलई,
हे टिलचं निघतं.
म्हणजे असं होतं.
त्या पितळाच्या मागे ताटल्या म्हणजे पितळाच्या राहायच्या ना,
आणि आता आ पहिलं म्हणजे तवा असं फॉल होतं, फॉल तव्यात भाकरी बाईने केल्या की दहा माणसाचं म्हटलं तरी कालवण व्हायचं त्या तव्यात. आता ते राहिलं, आता बघ असं तव निघलं उठताना.
आणि पुन्हा हातावर भाकरी राहायच्या.
आणि आता त्या पहिल्या हातावल्या भाकरी बायांच्या आणि काठवट राहायची.
हा, हातावर भाकरी करायची, काठवट राहायची.
वीरच्या येतरत्न वर्धाच्या येतरत्न म्हण, नाही तर बा सतुभावनं म्हण, नायकूभावनं म्हण, अगदी काठवट धनगर नेणार म्हणजे नेणार
कारण काठवटीशिवाय म्हणजे पीठ मळणेच नाही ना,
काठवटी. बघ हा पीठ म्हणजे परत उरल्या जावा
तेव्हा पराती नाही काय नाही. तिला अशी जपून ठेवायची की गोड्यावर जर पडली तर फुटायची ना, ती लाकडाची राहायची ती,
परत फुटायची. हाय आमच्या इथं, माझ्या इथं आहे अजून ती. वरनं पडली की तिथं दोन भाग.
कारण लाकडाची असल्यामुळे ती फुटायची, मग तिला जपून ठेवायची.
आणि पहिलं बाय आता आता मसाला झाल्या, पहिलं मसाला नव्हता. पहिलं काय करायच्या बाया वरतान पाटा घ्यायच्या आणि त्याच्यावरती मग वाटण वाटायच्या. काय
म्हणजे
ते कालवण चवदार लागायचं. आणि आता काय करते ते पाट्या ह्याच्यात तव्यात मिरची टाकतं ते मोडून लसूण टाकतं ते वरच्यानी नाही कशाने तरी रेंगाचं ते आणि त्यात कुठं ते मा बेसन पीठ कुठं काय खालावते ते झालं बेसन.
म्हणजे आता ते तसा रंग नाही राहिला.
तसा रंग आहे का पहिल्यासारखा?
नाही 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 रंग नाही.
हुलग्याचं माडगं आम्ही फक्त ऐकलंय.
हुडग्याचं मार्ग पहिलं थंडी जर रा वाजून आली, आजारी पडलं तर त्या माणसाला काय करायचं?
म्हणजे दुखणं आलं, आजारी पडलं
पहिल्या मा म्हाताऱ्या बाया एवढं एवढं हुडकं काढायच्या, तव्या भाजायच्या आणि त्याच्यावर दळायच्या आणि हटायच्या आणि एवढा एवढा गूळ टाकून त्या आजारी माणसाला पियाला द्यायच्या. आणि पियाला दिलं की तो माणूस झोपायचा की अंगावर टाकूनच उठूनच जायचा. म्हणजे स्वतः माझं झालेलं आहे,
नाही तुम्ही एवढा म्हणजे गुणच होता तसा.
गुन्हाच होता त्या मापात.
आता त्यो हुलगा खा ना आताचा हुलगा पण खा,
म्हणजे आता जेवणाची अं, ते जेवणामध्ये ताकद राहिली नाही, त्यामुळं आजारी पडायला लागली जास्त.
हा, आता जेवणामध्ये ताकदच नाही.
ताकद आणि बाहेरचा माणूस जास्त खातो या हाटीला म्हणा, कुठं धाब्यात म्हणा,
नाही नाही बरं का, जेवणात आता त्या ताकद नाही. पहिलं एकरात दहा पोती बाजरी झाली म्हणजे लय शेतकऱ्याला बाजरी झाली. आता पन्नास पोतं झालं सगळं, काहीच नाही झालं का, काहीच नाही झालं.
तरी काहीच नाही झालं.
दहा पोते झाले म्हणजे लय झाले त्या काळात. आत्ताच्या काळात तसं नाही.
आता शेतकरी म्हणजे कुणी असू नये पण समाधान करायचा.
आणि तेव्हा बैलाची पेरणी, त्या काळात बैलाची पेरणी, बैलाशिवाय नांगरट नव्हती, पेरणी नव्हती, पाळणी नव्हती.
बैलाशिवाय नांगरतीच नव्हती ना,
आता काय, ए कुठे आहे रे ट्रॅक्टरवाल्या? हा माझं वावर का करे, मला मका टाकायची किंवा कांदा पेरायचा तास आला दोन तासात लागायचं तिथं पंधरा मिनिटात झाला, गेला फिरून. त्या काळात असं नव्हतं,
तेव्हा बळी फिरायचा.
बळी फिरायचं. आणि बळी गेल्यापासून सगळं ब- बुडलंच.
कुठलं मग शेतीचा उतनाच झाला सारं ते आहे ते.
हा,
ते गाणं म्हणून चालत असेल.
गाणं म्हणजे काय असो टाकून बैला अगदी
हे ते जायला गाणं हे आमच्या गावात एक म- मराठी होतं. ह्या इथं ह्या गावाच्या खाली जे रे तिथं जर मोठं गाणं म्हणायला लागलं आणि शिरवाळ जर असलं तर डोंगराला ऐकू येत होतं. शिरवाळ मात्र अजिबात थंड हवा पाहिजे, डोंगराला ऐकू येत होतं.
गाणं गावनच वावरात त्यांची बैल चालणार.
हे
नांगर हो आया पेरणी करा.
सहा बैलाची मोठ चालायची बिचारी.
आता ते गाणं राहिले का त्या शेताला?
आता त्या शेताला गाणं राहिले या
<laughs> गाणं राहिलंच नाही. कारण जसं जसं गाणं म्हणेन तसं तसं तिला पण उराश येत होता.
उलाच येतो. अरे लांब नाही दगडू मानवर आता त्या साऱ्या आता इथं आणि कोणाच्या तरी वावरात आवठाने काय त्याने गाणं लावलं असं, हे आईला खरंच गाणं
हा, आणि जुनी माणसं अशी होती की नादिक पण होती,
नादिक होती. आता पहिले आपण जेणं लाटलं जेणं कसे तरी गाणं.
तरी गाणं ज्या नाव सुद्धा आम्ही गाणं म्हणायचो.
आता जेण राहिले का?
आणि आता लाटेल का
हा, अरे आता कोण लाटीत बाबा,
हे हे ना हे मनगाट हे आमची सोलून निघायची, गुडगु सोलून निघायची.
मनगटन गुडघ.
पण काका आता गाणी मोबाईलवर आलेत ना.
आता गाणे सगळे मोबाईलवर. आता बारकं पोर जरी बा असलं ना
<laughs> त्या नुसतं बटणं दाबतं या, नुसतं बटणं दाबतं या, ते बारक्याला कळायला लागलं अरे काय आहे?
असं करत. हा बारक्याला कळायला
आणि आम्ही एवढं मोठं झालो, आयुष्य गेलं आमचं, तर ते मोबाईल बंद कळा ना काय.
पण काका पहिली बारकी पोरं अशी सकाळची रानात बाजरी पाखरं आणायला ज्वारीवरची लावायची ना.
काय कळाला
जायची ना ती पोरं सकाळी
जायची. मी वाढवणं हे इथं राखण करायचं. इथं बाजरी होती आमची, वाढवणं सकाळच्या बारी मग इथं येतो पाखरा. तर हे गाव जवळ आणि त्या गावच्या चिमण्या पा बाजरी यायचो म्हणून तिथे येतो पाखर.
पाखरं आणायला.
आता का नाही पाखरं?
हा, पाक
आता पाखरं का नाही बसत?
पाखरं कमी झाल्या त्या,
पाखरं कमी म्हणजे त्यांना का अन्नधान्य नाही ना राहिलं का? काय अन्नधान्य राहिलं?
काय खात्याला ती
हा, काय खात्यात?
पुन्हा लाईटी वाढली या.
लाईटी वाढल्या. पण आता काय झालंय, अन्नधान्य काय करतं माणूस पहिलं म्हणजे अं, मोडा बाजऱ्या काढायच्या, वाळून द्यायच्या आणि पुड्या लावायच्या आणि मग दिवाळीच्या मोहरं बाजऱ्या लोक करायची.
मग त्यांना खाया गावाच्या धान्य.
खाल्या ह्याच्या त्यांना खायला गावायचं. आता खळं आहे का? आता मिशन राकेश कुंडी झाले सगळं आता. आता म्हणजे राकेश कुंडी झाले. लगेच बाजरी काढायची की लगेच काटायची की लगेच दोन दिवस वाळले ना वाळले की लगेच मिशन बोला की आला.
तसं दिवसच नाही राहिले.
आता दिवस बेकार बोलले, पहिलं दिवस चा भारी होत.
त्याच्यामुळे चिमण्या चिवट चालायचं, चिव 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 चिव.
हा, अरे जिकडं तिकडं बोंब बोंब पाखरा हलणारांच्या गोपनाचं बार.
पाखरं हाणणार तर किती राहायची?
गोफण पण संपली.
गोफान तर राहिलेच नाही.
नावालाच नाही राहिल्या गोपनी.
गोफान आहे ना नावालाच नाही.
ही का पाखरं हाणणार पण बसला आता खाली.
हो, पाखरा हल्ला बी जागा बसला आता.
<laughs> बसला लय पाहिला पाखरं हाणायला नाही का दाजी?
आता येडे काय
<laughs> पाखरं हाणाय यायचा आता दाजी बसला खाली आमचा.
त्याला.